हां.
नमस्कार. पती पत्नीच्या वैवाहिक जीवनामध्ये वाद होण्याचं प्रमाण अलीकडे फार वाढायला लागलं आहे आणि किरकोळ कारणावरून हे वाद अलीकडे कोर्टापर्यंत, न्यायालयापर्यंत जायला लागलेले आहे. आणि पत्नी ही हट्टीपणा करते आणि न्यायालयामध्ये पतीविरुद्ध दोन तीन केसेस दाखल करते. भारतीय न्यायसंहिता कलम चारशे अठ्ठ्याण्णव आणि बी एन एस कलम पंच्याऐंशी प्रमाणे केस दाखल करते. डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्टप्रमाणे केस दाखल करते. नांदायला घेऊन जा म्हणून सेक्शन नाईनप्रमाणे केस दाखल करते. पती मात्र डायव्हर्सची केस दाखल करतो. या व्यतिरिक्त भारतीय न्याय संहिता या कलमप्रमाणे एकशे चौवेचाळीसप्रमाणे अगोदरचा C R P C one twenty five होता, त्याप्रमाणे ती मेंटेनन्सची केसेस दाखल करते. अशा केसेस सर्रास दाखल व्हायला लागलेल्या आहेत. पण अलीकडे काय होतं, मग पती जो आहे तो बिचारा कंटाळून जातो. पत्नीच्या या सगळ्या केसेसला सामोरे जायला त्याला खूप अवघड व्हायला लागतं. त्याचे लहान लहान मुलं असतात, ते रस्त्यावर येतात, त्याच्या पुढे मोठा प्रश्न निर्माण होतो. संपूर्ण कुटुंबापुढे पेच निर्माण होतो. शिवाय त्याची जर आई वडील म्हातारे वृद्ध असतील तर त्यांना घरात करायला कोणी नसतं. एवढ्या दिमाखात लग्न लावून आणलेलं असतं, पण पत्नी म्हणते तू वेगळं राहिला तर मी नांदेल, नाही तर निघून जाते. पण पत्नी निघून गेल्यानंतर मग त्या पतीने काय करायचं, त्याच्या आईवडिलांना कोणी सांभाळायचं, त्यांचं पालनपोषण कोणी करायचं, काही विचार करत नाही ती. पण निघून गेल्यानंतर ती एवढ्या बंच ऑफ केसेस टाकून देते. मग तो पती काय करतो, त्याला घरामध्ये कुणीतरी सहचारणी हवे असावी लागते. एखादी बघतो तो, आडली निडली एखादी बघतो, तिच्यावर तो भले प्रेम संबंध करतो आणि ती पण तयार होते, कारण तिचा नवरा सोडून गेलेला असतो किंवा एखादी फ्रेश असते. मग ते दोघंची मनं जुळली की दोघांमध्ये प्रेम निर्माण होतं. प्रेम निर्माण झाल्यानंतर त्याचा तर पहिला काही डायव्हर्स झालेला नसतो. मग तो तिला आपल्या घरी ठेवून घेतो, ती पण स्वखुशीने येते, दोघांमध्ये काही प्रॉब्लेम्स नाही. ज्याला आपण लिव्ह अँड रिलेशनशिप म्हणतो. लिव्ह अँड रिलेशनशिपमध्ये तुमचं लग्न न होता तुम्ही बरोबर राहू शकता. तुम्ही तुमच्या दोघांमध्ये सगळ्या प्रकारचे संबंध येऊ शकतात, प्रेम संबंध, शारीरिक संबंध, तुम्हाला मुलंही होऊ शकतात आणि तिला तो पत्नीप्रमाणे दर्जा देतो आणि मग तुमचं सुखी सगळं चालत असतं. आणि ज्या ज्या सेकंड वाईफ, म्हणजे जी वाईफ नाही पण जी लिव्ह अँड रिलेशनशिपमधली महिला, तिच्यात काही डिस्प्यूट झाले तर तिला राईट्स काय? आता नुकताच, खरं तर तिला सगळे राईट्स मिळायला पाहिजे, पण नुकताच अलाहाबाद हायकोर्टाने एक महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. हे सी आर पी सी एकशे पंचवीस प्रमाणे, अलीकडे भारतीय न्याय संरक्षण संहिता प्रमाण एकशे चौवेचाळीस प्रमाणे न्यायाधीश होते मदन पाल सिंह यांनी हा निर्णय दिलेला आहे. पती पत्नीचा एकोणीसशे ब्याण्णव साली विवाह झाला होता आणि ज्याच्यामध्ये मग त्या पतीबरोबर एका महिलेचं झेंगट झालं, दोघांमध्ये प्रेमसंबंध निर्माण झाले आणि मग त्या पत्नीला हे काय सहन झालं नाही, ती मग त्याचं घर सोडून निघून गेली. नंतर मग दुसरी पत्नी होती, ती त्यांनी जी घरात ठेवली होती तिच्याबरोबर डिस्प्यूट क्रिएट झाले, वाद झाले. बायका फार हट्टी असतात, दुसरी पण टिकली नाही, ती निघून गेली. दुसऱ्या पत्नीने काय करावं, ती पत्नी नव्हती पण लिव्ह अँड रिलेशनशिप होती. तिनं अलाहाबादमध्ये जिल्हा न्यायालयामध्ये फॅमिली कोर्टामध्ये तिला एक रक्कम मिळावी खावटीची म्हणून अर्ज दाखल केला. खालच्या कोर्टाने तिला देऊन टाकली खावटी.
तो आज बाहर जाने वाला था, बाहर गया।
कोर्टाने पण ती महिला आहे, दहा वर्ष बरोबर राहिलेली आहे, दोघांमध्ये संबंध आलेले आहे, तिला पत्नीचा दर्जा मिळालेला आहे, हे गृहीत धरून तिला मेंटेनन्स देऊन टाकला.
बोल ना, कुछ काम था?
मग पती आपला हुशार, मग तो अलाहाबाद उच्च न्यायालयात गेला. त्यांनी न्यायाधीशांना सांगितलं की माझी पहिली पत्नी अस्तित्वात आहे, तिचा माझा डायव्हर्स झालेला नाही, तिला सगळे राईट्स आहे मेंटेनन्स मिळायचे, तर हिला कसे काय मिळतील?
हाँ, तो अभी किधर है तू? मैं आधा पौना घंटे में उतरूंगा तो S S M K S M के पास.
न्यायाधीशांनी या दोन्ही बाजूनं या गोष्टीचा विचार केला आणि खालच्या कोर्टाचा, फॅमिली कोर्टाचा निर्णय रद्द केला आणि पत्नीला जी सेकंड जी त्याची होती सोकॉल्ड, तिला मेंटेनन्स दिला, तिचा अर्ज रद्द करून लावला.
आज जाके आए क्या? सुबह मिलके जा देते नहीं, सुबह मिलके.
खूप महत्त्वपूर्ण निर्णय आहे. आपण पण लक्षात ठेवा, आपल्या अनेक मॅटर्समध्ये पत्नी निघून गेल्यानंतर आपण कोणाशी रिलेशन्स मेंटेन करतो. माझं म्हणणं करायला पाहिजे. ती पत्नी वारंवार सांगून येत नाही, दहा दहा वर्ष निघून जायचंय, मग तुमचे आईवडील बिचारे वृद्ध असतात, त्यांनी करायचं काय? ही खूप मोठी समस्या आहे. आणि अशा वेळी आपण जर एखाद्या महिलेला, स्त्रीला आधार दिला, दहा वर्ष या मॅटरमध्ये तर दहा वर्ष बरोबर राहिली, दोघं सगळ्यांचे रिलेशन्स आले पती पत्नीसारखे, पण अलाहाबाद हायकोर्टाने न्यायाधीश मदन सिंह पाल यांनी तिचा सेकंड वाईफचा मेंटेनन्स ॲप्लिकेशन रिजेक्ट केलं आणि पतीला न्याय दिला. ही रिस्क झाली. तुम्ही जर रिलेशन्स मेंटेन करणार आणि जर तुम्ही जर नीट वागला नाही तर तुम्हाला खावटी पण मिळणार नाही. म्हणजे जे कोणी पतीबरोबर जो अगोदर विवाहित होता रिलेशन्स मेंटेन करणार आहे आणि नंतर तुम्हाला असं वाटलं का सगळं आपल्याला मिळेल, तर या अलाहाबाद हायकोर्टाचा निर्णय आहे, तुर्तास अलीकडे लागलेला निकाल आहे, तो निकाल सांगतो की second wife has not entitled to maintenance. ती वाईफच नसते मुळात, लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये असतं. ही रिस्क आहे. तुम्ही जर दुसऱ्या महिलेला आपल्या घरात ठेवणार असेल पहिली पत्नी निघून गेल्यानंतर, तर तिला मेंटेनन्सचा क्लेम करता येणार नाही. आता त्या महिलेने सुद्धा नीट राहायला पाहिजे, कारण तिला जर मेंटेनन्स मिळणार नाही, ती ना घरकाना घाटका होईल. तिने लक्षात घ्यावं, आपण ह्या विवाहित पुरुषाबरोबर राहणार आहोत तर तिने चांगलं राहायला पाहिजे. काय हरकत नाही ना, दोघांचे मनं जुळले, मतं जुळली, दोघं एकत्र राहिले, पण तिने देखील विचार करायला पाहिजे की आपल्याला मेंटेनन्स मिळणार नाही. धन्यवाद. Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.